नमस्कार, स्वागत आहे तुमचं ज्योती धुरी या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मालवणी सोलकढी कशा प्रकारे बनवायची. पित्तनाशक आणि मालवणी जेवणाची थाळी परिपूर्ण करणारी अशी ही सोलकढी आहे. तर सोलकढी कशा प्रकारे बनवायची, तर सोलकढी बनवत असताना ताज्या ओल्या नारळाचा किस वापरायचा आहे, म्हणजे किसलेलं खोबरं वापरायचं आहे किंवा तुम्ही तुकडे करून घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि कोकम घ्यायचं आहे, तुमच्याकडे असेल तर आगलसुद्धा वापरू शकता. तुम्हाला सोलकढीला जर छान कलर आवडत असेल तर तुम्ही बीटाचा एखादा तुकडा वापरला तरीसुद्धा चालेल. बीट घातल्याने टेस्टमध्ये काहीही फरक पडत नाही, तर बीट घातलं तरीसुद्धा चालेल, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तर अशी ही सोलकढी कशा प्रकारे बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला दाखवते की मी त्यासाठी कोणतं कोणतं साहित्य घेतलेलं आहे ते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
सोलकढी बनवण्याचं साहित्य आहे, मी इकडे ओल्या नारळाचं किसलेलं खोबरं घेतलं आहे,
कोथिंबीर घेतलेली आहे, एक मिरची घेतलेली आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे, 2 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा आहे ना जिरं घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि इकडे मी बीट घेतलेलं आहे थोडंसं. तर हे बीट आहे ना तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल, हे फक्त मी कलरसाठी घेतलेलं आहे. आणि इकडे एका बाउलमध्ये आहे ना आपण कोकम भिजत घातले आहेत. तर कोकम जर नवीन असतील ना तर त्याचा रस एकदम खूप चांगला निघतो. जुने कोकम असेल तर ते जास्त आंबट असतात आणि नवीन कोकम थोडे कमी आंबट असतात. तर असं हे सर्व साहित्य आहे आपण सोलकढीसाठी लागणारं. तर चला तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आहे ना हे सर्व साहित्य आहे ना मिक्सरच्या भांड्यात आहे ना वाटून घेणार आहोत. कोथिंबीर तेवढी आपण आहे ना वरून घालणार आहोत, बाकीचं सर्व साहित्य मिक्सरमध्ये आपण वाटून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हे सर्व साहित्य आहे ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि हे जे कोकम आपण भिजवून ठेवले आहे ते आपण हे सगळं साहित्य वाटून झाल्यानंतर वरून घालणार आहोत. जर तुम्हाला तिखट हवं असेल तर मिरचीसुद्धा तुम्ही जास्त घालू शकता. आणि मी इकडे जिरं घेतलेलं आहे कारण माझ्याकडे जिरे पावडर नाही आहे, तुम्ही त्याऐवजी जिरे पावडर असेल तर तीसुद्धा वापरू शकता. तर आता मी आहे ना याच्यामध्ये आहे ना साधारण अर्धा कप असं पाणी घालून घेते, जास्त पाणी नाही घालायचं आहे, अर्धा कपच पाणी घालते. आणि आता आपण हे वाटून घेणार आहोत. तर आपण सर्व साहित्य आहे ना मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे गाळून घेणार आहोत. तर माझं सोलकढीचं प्रमाण आहे ना कमी आहे, म्हणजे 1 ते 1.5 ग्लासच सोलकढी होईल या सर्व साहित्यामध्ये, म्हणून मी इकडे चहाची गाळणी घेतलेली आहे. सोलकढीचं प्रमाण जर जास्त असेल तर तुम्ही आपली जी पुरणाची जाळी असते त्याच्याने हे सर्व साहित्य गाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर परत एकदा चहाच्या गाळणीने तुम्ही हे सर्व साहित्य गाळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या सोलकढीला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे.
तर हे सर्व साहित्य आहे ना वाटून घेतलेलं, असं आपण छान असं दाबून दाबून घ्यायचं आहे. तर एकदा दाबून घेतले मी आणि आता परत एकदा आपण आहे ना हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदा परत एकदा फिरून घेणार आहोत. तर सर्व साहित्य मी परत एकदा फिरून घेतलेलं आहे आपलं. तर परत आपण असं छान असं चहाच्या गाळणीतून गाळून घेणार आहोत. बस दोनदाच फिरवायचं आहे आपल्याला हे खोबरं जे असतं ते आपण घेतलेलं, जास्त फिरवायचं नाही आहे. तर आता आपण जे एका छोट्याशा बाऊलमध्ये जे कोकम ठेवले ते भिजायला, त्याचा रस घालून घेणार आहोत. तर ते सुद्धा असे छान असे दाबून घ्यायचे आहेत. तर वरून अशा प्रकारे मी कोथिंबीर घालून घेते. तर आता आपली आहे ना जी सोलकढी असते ती तयार झालेली आहे. तर सगळ्यात शेवटी मी ही अशी ग्लासामध्ये ओतून घेते.
तर सोलकढी आहे ना आपली तयार आहे आणि बीट घातलं तर त्याच्यामुळे सोलकढीला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. थोडंसं बीट घातले त्याच्यामुळे चवीमध्ये काहीही फरक पडत नाही. तुम्हाला जर नसेल आवडत तर बीट नाही घातलं तरीसुद्धा चालतं.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं मालवणी सोलकढी कशा प्रकारे बनवायची. तुम्हाला जर ही सोलकढी थंड आवडत असेल तर तुम्ही 15 ते 20 मिनटं फ्रीजमध्ये ठेवून नंतर पिऊ शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि आजचा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर ज्योती धुरी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.